आजचा व्हिडिओ अतिशय छान आणि खास होणार आहे. आज आपण रिटायरमेंट प्लॅनिंग या विषयावरती बोलणार आहोत. खरं तर रिटायरमेंट वगैरे असं काही नसतं, कारण जर विचार करा, तुम्ही वयाच्या 58व्या वर्षी रिटायर होणार आहे, काही लोक वयाच्या 60व्या वर्षी रिटायर होणार आहेत आणि तुम्ही तुमचं रिटायरमेंटचं लाईफ जगणार आहात. पण जपानमधील एका Ikigai शहरानं दाखवून दिलेलं आहे की रिटायरमेंट वगैरे ह्या सर्व झूट गोष्टी आहेत आणि तुम्ही कसं मान्य करता, कसं मानता स्वतःला, तुम्ही स्वतः फिट आहेत का नाहीत, हे जर तुम्ही स्वतःच अनफिट मानत असाल तर तुम्ही रिटायरमेंट ही मनापासून घेता. सरकार त्यांच्या नियमानुसार तुम्हाला रिटायरमेंट देत असेल, परंतु तुम्ही मनापासून सरकारच्या नियमासोबत राहून रिटायरमेंट घेता. सरकारनं तुम्हाला रिटायरमेंट देऊ द्या, परंतु तुम्ही मनातून रिटायर होऊ नका. कारण जर सरकारनं तुम्हाला रिटायरमेंट दिली, पण जर तुमच्या मेंदूनं जर रिटायरमेंट घेतली तर काय होईल? तुमच्या किडनीनं रिटायरमेंट घेतली तर काय होईल? तुमच्या हृदयानं रिटायरमेंट घेतली तर काय होईल? तुमच्या पोटाच्या आतड्यांनी, तुमच्या पाठीच्या मणक्यांनी आणि तुमच्या हातापायांनी, डोळ्यांनी रिटायरमेंट घेतली तर तुम्ही जगू शकाल? तर रिटायरमेंट ही सिस्टीम आहे. रिटायरमेंटच्या सिस्टीमच्या आपण विरोधात नाही, परंतु मनानं कायम ताजं तवानं, तजेलदार, टवटवीत असलं पाहिजे. बघा, रिटायरमेंटची प्लॅनिंग ही तुम्ही केलीच पाहिजे, कारण जर तुम्हाला म्हातारपणी किंमत मिळवायची असेल घरामध्ये, तुम्ही कुणाचाही ओझं नाही बनायचं असेल तर तुम्ही रिटायरमेंटचं नियोजन केलं पाहिजे. नाहीतर रिटायर झालेली लोकच घरी खूप त्रास देतात. झाडूनच असं का काढलं, कोपऱ्यात स्वच्छता राहिलेली आहे, कपड्यांचे डाग निघालेले नाहीत, गवारीची शेंग शिजली नाही, दूध उतू कसं गेलं, ह्या सगळ्या गोष्टी घरी राहून रिटायर झालेली लोकं घरच्यांना त्रास देतात. आणि जर तुम्हाला पेन्शन स्वरूपात रिटायरमेंटचे जर पैसे येत असतील तर घरची लोकं, तुमची मुलं म्हणूया, तुम्हाला पैसे येतात म्हणून तरी सहन करतील. हा एक भाग झाला की जे सरकारी नोकरीत आहेत, ज्यांना रिटायरमेंटची पेन्शन मिळणार आहे, रिटायरमेंटचे पैसे मिळणार आहेत. परंतु अशी काही लोकं आहेत की जी खाजगीमध्ये जॉब करतात, ज्यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत, जे मार्केटिंग करतात, जे छोटे मोठे उद्योग करतात, त्यांना रिटायरमेंटचं प्लॅनिंग हे स्वतःला करायचं आहे. आणि स्वतः रिटायरमेंटचं प्लॅनिंग केल्याच्या नंतर म्हातारपणी घरातले तुम्हाला किंमत देतील.
एक उदाहरण बघूया. आता तुमचं वय 30 आहे असं समजून चालूया आणि तुम्ही आत्ता सध्या व्यवस्थितपणानं जगण्यासाठी 25,000 रुपये खर्च करत आहात. जर 60व्या वर्षी तुमची रिटायरमेंट गृहीत धरली तर आता 25,000 लागतात ते 60व्या वर्षी किती लागतील हे जर कॅल्क्युलेशन करायचं असेल तर आपण इन्फ्लेशन म्हणजे महागाईचा दर 6% पकडूया. तुमचे डोळे पांढरे होतील, आश्चर्यचकित व्हाल. तुम्हाला आत्ता वर्षाला 25,000 रुपये, महिन्याला ह्या हिशोबाने वर्षाला 3 लाख रुपये लागतील. परंतु महागाईचा दर 6% पकडला, महागाईचा दर हा फक्त जीवनावश्यक वस्तूंचा दर पकडलेला असतो, तुमचं जगण्याची स्टाईल त्याच्यामध्ये पकडलेली नसते, तुम्ही ज्या चैनीच्या वस्तू वापरतात ते पकडलेले नसतात. चला 6%च्या महागाईच्या दरानं आपण विचार करूया. तुम्हाला आता वर्षाला 3 लाख रुपये लागतात, त्यावेळेस वर्षाला तुम्हाला कमीत कमी 17.5 लाख रुपये लागतील आणि महिन्याला तुम्हाला आता 25,000चीच व्हॅल्यू त्यावेळेस फक्त 25,000ची व्हॅल्यू त्यावेळेस 1,45,000 रुपये तुम्हाला घालवावे लागतील. म्हणजे आता जसं तुमचं 25,000त सिम्पल जगणं सुरू आहे तसं 60व्या वर्षीचं सिम्पल जगणं, एकदम सिम्पल 1,45,000 रुपये तुम्हाला खर्च करायला लागणार. आणि तुम्हाला हेच जगणं जर सिक्युअर करायचं असेल, व्यवस्थितपणानं जगायचं असेल तर तुम्हाला थोडंसं उत्पन्न वाढवावं लागेल आणि महिन्याला तुम्हाला काही रक्कम बचत करून ठेवावी लागेल, तर तुम्ही रिटायरमेंटचं आयुष्य मानानं जगू शकता. मग तुम्हाला त्यावेळेस आता जसं जगताय असं जगायचं असेल तर कमीत कमी 3.5 कोटी रुपयाची शिल्लक रक्कम किंवा कॉर्पस तुमचा असला पाहिजे. तुम्ही म्हणणार 25,000 रुपये कमवणाऱ्याला 3.5 कोटी कधी बघायला मिळणार? अहो, हीच तर जादू आहे कंपाऊंडिंगची. जगातलं आठवं आश्चर्य म्हणून कंपाऊंडिंगला मानलं गेलेलं आहे. कंपाऊंडिंग हे ज्यांनी अनुभवलं ते जगातले श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये गेलेले आहेत. बघा, आत्ताची लोकं रिटायरमेंट हे कुणावरती आहेत? 78% लोकं भारतातली मुलांनी सांभाळलं तर ते जगू शकतील, म्हणजे मुलांवरती त्यांचं रिटायरमेंट प्लॅनिंग आहे. पण मुलं सांभाळतात का हो? मुलं रिटायरमेंट झालेल्या माणसाला मान देतात का हो? प्रेमानं बोलतात का? त्यांच्या सुना तुम्हाला प्रेमानं मानानं वागवतात का? तुमचे कपडे इस्त्रीचे असतात का? तुमचे टापटीपणानं वागणं असतं का रिटायरमेंटवाल्यानं? जरा फ्लॅशबॅकमध्ये जावा. तुम्हाला मानानं जगायचं असेल, तुम्हाला टापटीपमध्ये ऐटीत जगायचं असेल तर तुम्हाला हा 3.5 कोटीचा कॉर्पस करावा लागेल. थोडंसं कष्ट घ्या आणि महिन्याला कमीत कमी 9,700पासून ते 10,000ची तुम्हाला SIP करावी लागेल.
किंवा NPSमध्ये पैसे गुंतवावे लागतील. FD काहीही कामाची नाही. प्रॉव्हिडंट फंडात टाकलेले पैसे काहीही कामाचे नाहीत, कारण FDचा व्याजदर हा नॅशनलाइज बँकेचा पकडला तर 6, 7, 8 टक्क्यापर्यंत असतो. प्रॉव्हिडंट फंडाचा म्हणजे PFचा व्याजदरसुद्धा 6, 7, 8%, 7.5 टक्क्यापर्यंतच असतो. मग NPS कसं काय फायदेशीर राहतं? तर NPSमधले पैसे हे शेअर मार्केटसारखेच वाढतात आणि इन्कम टॅक्ससाठी तुम्ही हे NPSमध्ये गुंतवलेले पैसे दाखवू शकता, टॅक्स बेनिफिट घेऊ शकता. तिथं NPSमधले पैसे इक्विटीमध्ये गुंतवले जातात, कॉर्पोरेट बॉन्डमध्ये गुंतवले जातात, गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये गुंतवले जातात, ॲसेटचं ॲलोकेशन केलं जातं, म्हणजेच डिसिप्लिन मेंटेन केली जाते. म्हणून रिटायरमेंटचं प्लॅनिंग जर करायचं असेल तर तुम्हाला NPSमध्ये पैसे गुंतवल्याशिवाय पर्याय नाही. मग SIP तुम्हाला करावीच लागणार आहे, हे तर कन्फर्म झालं. 78% लोक मुलांवरती अवलंबून आहेत हे पण माहिती झालं आणि हे तुम्ही आत्ता मान्य पण केले असेल. महिला आणि पुरुष या दोघांना पण रिटायरमेंटची लाईफ ही तेवढीच बेकार आणि खराब असते. म्हणून मला असं वाटतं की रिटायरमेंटचं प्लॅनिंग तुम्ही केलं पाहिजे. आता जे मुलांच्या शिक्षणावरती पहिली प्रायोरिटी, प्रथम प्राधान्य देता, ते दुसरं प्राधान्य द्यायचं आणि पहिलं प्राधान्य हे रिटायरमेंटच्या तजवीज करण्यासाठी द्यायचं आणि 3 नंबरला गरजा ठेवायच्या. म्हणजे गरजांचा क्रम आता आपण 1 नंबरला ठेवता, कसं तरी कसं तरी कसं तरी मुलांची शिक्षणं करता आणि मग त्यामुळे तुमच्याकडं रिटायरमेंटचं प्लॅनिंग ना बचत काहीही उरत नाही आणि मग रिटायरमेंटचं आयुष्य हे अतिशय खडतर, नको नको वाटणारं असतं. ही लोकसंख्या भारतामध्ये 78% आहे. पूर्वीच्या लोकांना रिटायरमेंट झाल्यानंतर जर गव्हर्नमेंटमध्ये नोकरी करत असतील तर पेन्शन तरी होती. आता ती पेन्शन पण 1 नोव्हेंबर 2005पासून बंद झालेली आहे. म्हणजे तुमचं प्लॅनिंग तुम्हालाच करायचं आहे. पण माझं वैयक्तिक मत असं आहे, रिटायरमेंट वगैरे अशा काही गोष्टी नसतात. तुम्ही मरेपर्यंत काम करत राहिलं पाहिजे. तुम्ही जेवढं काम कराल तेवढं तुम्ही जास्त जगाल. जेवढं काम कराल तेवढं तुम्ही त्या तुमच्या मेंदूला काम देत असता. जेवढं काम कराल तेवढं तुम्ही शरीरांच्या अवयवांना काम देत असता. म्हणूनच जपानमधील जे शहर आहे, सॉरी, जे गाव आहे Ikigai, तिथल्या लोकांची जीवनपद्धती फेमस झालेली आहे. सरासरी आयुर्मान तिथलं 85पासून ते 110पर्यंत गेलेलं आहे, कारण ती लोकं रिटायरमेंट घेत नाहीत. जगण्याची किंवा लाईफस्टाईल पूर्णतः चेंज केलेली आहे. आहारामध्ये आणि त्यांच्या वागण्यामध्ये, पाणी पिण्यामध्ये खूप बदल केलेले आहेत. तर रिटायरमेंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झूट आहेत. मग मेंदू तुमचा रिटायरमेंट घेणार नाही, अवयव तुमचे रिटायरमेंट घेणार नाहीत. तुम्ही ज्यावेळेस विचार कराल तशा पद्धतीने तुम्ही खरेदी कराल, आनंद घ्याल, भ्रमंती कराल, जग फिरण्याचा अनुभव घ्याल. तर रिटायरमेंटचं प्लॅनिंग हे तुम्हाला NPSमधून करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की NPSमध्ये गुंतवलेले पैसे हे कमीत कमी 55 ते 60 वर्षानंतरच काढता येतात. रेअर केसेसमध्ये, अगदी दुर्मिळ केसेसमध्ये तुम्हाला ते पैसे मध्येच विथड्रॉ करता येतात. त्याच्यामुळं तुम्हाला जबरदस्तीनं तिथं थोडक्यामध्ये पैसे गुंतवलेले तुमच्या फायद्याचे ठरतात. अशा पद्धतीनं हे रिटायरमेंटचं प्लॅनिंग आहे. मग आजची माहिती कशी वाटली? जर तुमच्या खरंच उपयोगाची वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर पटकन हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्यासाठी शेअर करायचा आहे. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत यूट्यूबनी पोहोचवावा असं वाटत असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे आणि कमेंट करायचे. जर तुम्ही लाईक करत असाल, जर तुम्ही कमेंट करत असाल तरच व्हिडिओ व्हायरल होतो. म्हणजे यूट्यूबचं जे अल्गोरिदम आहे ते अल्गोरिदम फक्त ज्या व्हिडिओला जास्त लाईक्स मिळतात, ज्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट होतात तोच व्हिडिओ व्हायरल होतो. म्हणजे तुम्ही जर लाईक करत असाल आणि कमेंट करत असाल तर ती एक समाजसेवा आहे. म्हणून चला समाजसेवेमध्ये सहभाग घेऊया आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही पण कमेंट करून सांगा, मित्राला पण कमेंट करून सांगायला सांगा. आजच्यासाठी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.